जय शिवराय मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तुमचा प्रत्येक लाईक आम्हाला असेच आणखीन ऐतिहासिक माहितीचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करतो. बाजी घोरपडे यांचा कायमचा बंदोबस्त करायचा निर्धार घेऊन शिवाजी महाराज राजगडावरून निघाले. महाराज एकदम मुधोळवर चालून गेले, पोहोचले आणि अकस्मात मुधोळमध्ये घुसले. गावात एकच गोंधळ उडाला. शिवाजी महाराज आल्याची ओरड बाजी घोरपडे यांना कळताच ते सापासारखे उसळले. होती नव्हती तेवढी फौज घेऊन बाजी घोरपडे शिवाजी महाराजांवरती चालून आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात भवानी तलवार व डाव्या हातात ढाल होती. बाजी घोरपडे धावून आले. समोरून शिवाजी महाराज धावून येत होते. दोघेही चवताळून एकमेकांवर तुटून पडले. दोन प्रचंड गतिमान ग्रहगोलांची जणू टक्कर उडाली. दोघांच्याही समशेरी एकमेकींवर आदळल्या. दोघा जबरदस्त वैऱ्यात जंगी झुंज लागली. शिवाजी महाराजांच्या आणि बाजी घोरपडे या दोघांच्याही फौजांचीही घोर लढाई जुंपली. क्षणांपूर्वी शांत असलेले मुधोळ आता रक्त ओकत होते. आरडाओरडा, धावपळ, किंकाळ्या, स्वारांच्या टापांचा खडखडाट आणि हत्यारांचा खणखणाट. बाजी स्वतः कमालीचे शूर होते. ते शर्थीने जीव खाऊन शिवाजी महाराजांशी लढत होते. आणि एवढ्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भवानीचा खाडकन घाव बाजींवर पडला. शेवटची घटका डळमळली. खसकन तलवार बाजींच्या देहात घुसली. अखेरचा चित्कार उमटला. आजन्म भोसल्यांविरुद्ध उगारलेले बाजी घोरपड्यांचे ते हत्यार गळून पडले. हेलकावे खात खात बाजी घोरपडे यांची घटका बुडाली. बाजी घोरपडे ठार झाले. शिवाजी महाराजांच्या हातून खुद्द मुधोळमध्येच बाजी घोरपडे मरण पावले. बाजी घोरपड्यांच्या रक्ताने शिवाजी महाराजांची भवानी लाल झाली होती, संतुष्ट झाली होती. आणि अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी बाजी घोरपडे यांना ठार केले. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.